नमस्कार यूट्यूब मंडळी, महाराष्ट्रातील राजकीय चित्र बदलण्याचे श्रेय एकनाथ शिंदे यांना जाते. एक सामान्य कार्यकर्ता ते भारतातील सर्वात महत्त्वाच्या राज्यापैकी एका राज्याचे मुख्यमंत्री होण्यापर्यंत त्यांनी उत्तुंग प्रगती केली आहे. शिंदे यांनी त्यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीच्या काळात विविध नोकऱ्या केल्या. 17व्या दशकात बाळासाहेब ठाकरेच्या वक्तृत्वाने अनेक युवक शिवसेनेशी जोडले गेले. त्यावेळी ठाण्याचे आनंद दिघे शिवसेनेमध्ये सामील झाले. 80व्या दशकात एकनाथ शिंदे हे धर्मवीर आनंद दिघे यांच्या संपर्कात आले आणि तेव्हापासून त्यांच्या आयुष्याला राजकीय वळण मिळाले. 1980च्या दशकात त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि लवकरच त्यांची शाखा प्रमुख म्हणून नियुक्ती झाली. 58 वर्षीय शिंदे हे 2004, 2009, 2014 आणि 2019 मध्ये सलग 4 वेळा महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले. शिवसेनेच्या प्रमुख मेळाव्यांचे नियोजन करण्याची जबाबदारी त्यांच्याकडे होती. 2014 मध्ये त्यांच्या विजयानंतर सर्वात लोकप्रिय नेते एकनाथ शिंदे यांची शिवसेनेच्या विधिमंडळ पक्षाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी निवड करण्यात आली. 9 फेब्रुवारी 1964 रोजी महाराष्ट्रातील सातारा येथे जन्मलेले एकनाथ शिंदे हे मराठा कुटुंबातील आहेत. चांगल्या आयुष्यासाठी त्यांचे कुटुंब ठाण्यामध्ये आले. एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील मंगला हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजमधून 11वी पूर्ण केली, परंतु आर्थिक ताणामुळे त्यांना पुढील शिक्षण घेता आले नाही. सुमारे 20 वर्षाच्या दीर्घ कालावधीनंतर त्यांनी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातून मराठी आणि राज्यशास्त्र या विषयात कला शाखेची पदवी घेतली. घरच्या गरीब परिस्थितीमुळे एकनाथ शिंदे यांनी आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी लहान वयात काम करायला सुरुवात केली आणि कठीण दिवसात ऑटो रिक्षाही चालवली. तरुण वयापासूनच शिंदे यांना बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारांची प्रेरणा होती. 1980च्या दशकात त्यांनी शिवसैनिक म्हणून शिवसेनेत प्रवेश केला. शिंदे यांच्या उदयाने अनेकांना आश्चर्यचकित केले, कारण त्यांचा उत्साह, समर्पण आणि संकटाचे संधीत रूपांतर करण्याच्या तयारीमुळे आनंद दिघे शिंदेच्या कार्याने प्रभावित झाले आणि त्यांनी 1997 मध्ये त्यांना पक्षाचे तिकीट देऊन निवडणुकीच्या राजकारणात आणले. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र राज्याचे 20वे मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. 2022 मध्ये एकनाथ शिंदे हे गुगलवर सर्वाधिक शोधले गेलेल्या राजकारणापैकी एक होते. तर मित्रांनो, आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आपण आज त्यांच्या पत्नीविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.
मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नीचे नाव लता शिंदे असे आहे. एक मजबूत आणि हुशार स्त्री जी त्यांच्या पाठीशी कायम उभी राहिली आहे. मित्रांनो, लता शिंदे यांच्या प्रोत्साहन देण्यामुळे एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनू शकले. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांना 3 अपत्य श्रीकांत, दीपेश आणि शुभदा आहे. 2000 मध्ये ते सुट्टीवर असताना एका अपघातात शिंदे कुटुंबाने लहान दीपेश आणि शुभदा यांना गमावले. तर मित्रांनो, आपल्यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या पत्नीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.